Nagpur जिल्ह्यातील वेलतूर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या चन्ना या गावात गेल्या अनेक वर्षापासून बुवाबाजी करून लोकांची फसवणूक करणारा ज्ञानीराम चाचेरकर या ढोंगी बाबांचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने भांडाफोड करून वेलतूर पोलीस स्टेशन येथे जादूटोणाविरोधी गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तक्रार असल्यामुळे समितीचे सदस्य दशरथ शहारे व बुवाबाजी विभागाचे विष्णुदास लोणारे यांनी स्वतः जाऊन चौकशी केली असताना बाबांनी आपला गुन्हा कबूल केला. पोलीस स्टेशन येथे बाबांचा भांडाफोड करून गुन्हा दाखल केला. यावेळी पोलीस ठाणेदार सतीश पाटील, पोलीस कर्मचारी आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रकाश नागतोडे, आकाश मेश्राम, समीक्षा गणवीर, साजन बोकडे उपस्थित होते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.